राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. या योजनेमुळं थेट राज्याच्या आर्थिक तिजोरीवर मोठा भार पडला असून विविध खात्यांचा विभाग महिला आणि बालकल्याण विभागाकडे वळवण्यात आल्याने अनेक विकास कामे थांबली असल्याचा आरोप आता सरकारच्या अंतर्गतच होऊ लागलाय. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी थेट आपल्या पक्षाच्या सरकारवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत सांगितलं की लाडकी बहीण योजना ही स्त्री सक्षमीकरणाच्या दृष्टीने निश्चितच चांगली आहे, तरी तिच्या अंमलबजावणीसाठी इतर विभागांचे अर्थसंकल्पीय निधी वळवल्यामुळं राज्य संकटात सापडले. कर्मचाऱ्यांचे पगार रखडले आहेत, विकास कामे खोळंबली आहेत आणि एकाही आमदाराला मागील अधिवेशनात जाहीर केलेला निधी मिळालेला नाही. एवढ्यावरच न थांबता संजय गायकवाड म्हणाले की राज्याच्या अर्थसंकल्पात 1.25 लाख कोटी रुपयांची तूट आहे. विरोधक म्हणतात तशी स्थिती अतिशय गंभीर नाही, पण लाडकी बहीण योजनेसाठी अन्य योजनेचे पैसे वळवल्याने विकास कामांवर परिणाम झाला हे मात्र खरं. या योजनेसाठी काही योजनांना पूर्णपणे निधीच मिळालेला नाही, कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाहीत. ही वस्तुस्थिती अत्यंत गंभीर असली तरी जुलै ऑगस्टपर्यंत सुधारेल असा विश्वासही त्यांनी यावेळेला व्यक्त केलाय. या पार्श्वभूमीवर संजय गायकवाड यांनी एक धक्कादायक विधान करत सांगितलंय की फक्त शिवसेनेच्याच आमदारांना नव्हे तर सर्व पक्षांचे आमदार निधीच्या टंचाईचा सामना करत आहेत. कुणालाच जाहीर केलेलं बजेट मिळालं नाहीये, कुठल्याच विभागाला निधी मिळालेला नाही आणि त्यामुळं अनेक कामं रखडली आहेत. तरी देखील एकाही आमदाराने उघडपणे तक्रार केलेली नाही. सर्वच आमदार आपल्या लाडक्या बहिणींच्या नावाने गप्प बसले, कुणीही सरकारवर टीका करत नाही, हे विशेष. गायकवाड यांच्या विधानानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की उपमुख्यमंत्री शिंदे यांची महत्त्वाकांक्षी योजना राज्याच्या आर्थिक व्यवस्थेला झेपेल अशा पद्धतीनं अंमलात आणली गेली नाही. त्यामुळे सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अशा अनेक ठिकाणी विकास कामांना निधी मिळालेला नाही. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण यांसारख्या मूलभूत गरजांवर परिणाम झाल्याचा दिसून येत आहे. संजय गायकवाड हे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाचे आमदार असूनही त्यांनी अत्यंत स्पष्टपणे आणि निर्भीडपणे शासनाच्या योजनांवर टीका केली. त्यामुळे सत्तेत असतानाही शिंदे गटात अंतर्गत नाराजी आहे का असा प्रश्न यावेळेला उपस्थित होतोय. विरोधकांनीही गायकवाडांच्या या विधानाची दखल घेत सरकारवर टीकेची झोड उठवली. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सशक्तीकरणासाठी सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जातात. सरकारच्या मते यामुळे घरगुती अर्थकारणात महिलांचा सहभाग वाढेल, पण प्रत्यक्षात या योजनेमुळे राज्याच्या उत्पन्नात आणि खर्चात असंतुलन निर्माण झालं, हे संजय गायकवाड यांचं विधान सूचित करतं. राज्य सरकारने हे जाहीर केलं होतं की लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र निधी दिला जाईल, मात्र सध्याच्या परिस्थितीत इतर खात्यांमधूनच निधी काढून या योजनेत वळता केला जात असल्याचे अनेक मंत्र्यांचे मत आहे.
पायाभूत सुविधांच्या कामांना ब्रेक लागणे, कर्मचाऱ्यांचे वेतन अडणे यासारख्या गोष्टी सामान्य जनतेला त्रासदायक ठरत आहेत. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या विधानाने सध्या सत्ताधारी युतीत अस्वस्थता निर्माण झाली आहे. विरोधक या मुद्द्यावरून आक्रमक झाले. दुसरीकडे सर्वसामान्य जनतेमध्ये सरकारच्या निर्णय क्षमतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत. लाडकी बहीण योजना खरोखरच महिलांच्या सशक्तीकरणासाठी वरदान ठरेल का, की राज्याच्या तिजोरीवर ओझं ठरेल, हे पाहणं रंजक ठरणार आहे. परंतु आताच्या स्थितीत सत्ताधारी आमदारांनी जर योजना अडचणीत आणल्याचा आरोप केला तर सरकारने याचा गांभीर्याने पुनर्विचार करणं गरजेचं आहे. या सर्व प्रकारावर तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.